नमस्कार, मी Kishore Kumar Wagdarikar, K K Times News twenty फोरच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आहेत आपल्यासोबत मीनलताई सोनार, ज्या की आम्ही सुवर्णकार मंडळ याच्या ते महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की अ, त्यांची कारकीर्द काय राहिलेली आहे आणि कामकाज त्यांचं कसं चालतं समाजामध्ये, ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. तर माझ्यासोबत आहेत मीनलताई सोनार. अ, नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
अ, ताई, अ, अ, तुमचं नाव, परिचय सांगा.
मी मीनाताई सोनार, मी Nashikमध्ये असते आणि कार्य ऑल महाराष्ट्र ऑल इंडियाभर चालतं. कारण म्हणतात ना, स्वतःसाठी कोणी जगतं, दुसऱ्यांसाठी जगलं पाहिजे. आणि जोपर्यंत स्वतःवर काही बीतत नाही तोपर्यंत आपण पुढचा पाऊल पण उचलत नाही. त्याच्यामुळे मी पूर्ण वेळ आज पंधरा वीस वर्षापासून समाजकार्यामध्येच आहे.
अ, नक्कीच ताई. तर या या समा अ, समाजातील लोकांसाठी तुम्ही उपेक्षित लोकांसाठी जे काम करता, तर कुठल्या कुठल्या लोकांसाठी आज- आजपर्यंत तुम्ही काम केलेलं आहे?
आपलं निराधार आश्रम आहे, अनाथ निराधार आश्रम सांभाळतो, मुलींना पण सांभाळतो. त्याच्यानंतर आपण सर्व सुवर्णकार म्हणजे सोनाराचेच आहे, पण बहुउद्देशीय पण कार्य करतो आपण. आत्तापर्यंत दोन हजार आठ ते नऊपासनं पंधरा हजार मुलींचे लग्न लावून दिले आपण विनामूल्य, आणि आश्रमसुद्धा विनामूल्यच चालवतो आपण.
अ, ताई, याच दरम्यान तुम्हाला महाराष्ट्र सरकारचे काही विशेष पुरस्कार भेटल्याचे आम्हाला माहिती आहे, तर कुठले पुरस्कार आपल्याला भेटलेले आहेत?
महाराष्ट्र शासनाचे दोन हजार सतरा अठरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा हा विशेष पुरस्कार होता एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त, तो पण मला समाज उत्थान पुरस्कार मिळाला. आणि चो म्हणजे एकोणीस वीसचा म्हणजे दोन हजार चोवीसला तेवीस चोवीसमध्ये तो पण महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला मला.
तर अ, जवळपास दो, दोन महाराष्ट्राचे जे आहेत विशेष पुरस्कार अ, ताई तुम्हाला भेटलेले आहेत.
हो.
ताई, आता अशी अ, काय संकल्पना जा- तुमच्या मनामध्ये जागृत झाली की त्या महाराष्ट्रामध्ये खूप अ, पाऊस पडला, पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या पूर परिस्थितीमध्ये तुम्हाला असं काय वाटलं की अ, एका महि महिलांना जे पूरग्रस्तामध्ये अ, त्रस्त झालेल्या महिला आहेत, ज्यांना अ, पुराचा सामना करावा लागला, त्या महिलांसाठी तुम्हाला काय असं करावं झाला झालं आणि क- कुठल्या संकल्पनेतून तुम्ही हे काम केलं?
काय झालं, सगळ्यात महत्त्वाचं तर मी महिलांसाठी अहोरात्र कार्य करते. चोवीस तास बारा रात्री बारा वाजता महिलांचा फोन आला तरी मी लगेच त्या कार्याला तात्पर्य राहते. पण आता पूरग्रस्त म्हणजे नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा बरेचशा पूरग्रस्तामध्ये बऱ्याच लोकांची नुकसान झाली. याच्यामध्ये शासन ते बिचारे मदत करतातच, पण एक हात मदतीचा एक फुल नाही फुलाची पाकळी छोटासा एक हे मदत म्हणून आम्ही आम्ही सुवर्णकार मंडळ आमचे सर्व Nashik महाराष्ट्रातून सुवर्णकार समाज मला खूप मदत करतात आणि महिलांनी पण मला फार मदत केली. लंकाताई हागवणे म्हणून माझ्या नगरसेविका आहेत, पवळेताई, गीताताई नवशे, अनिताई ताई मंडलिक, तनुजाताई कुलते, शुभांगी काजळे, म्हणजे अनेक वीणा भाभी, सगळ्यांनी अगदी तीन दिवसामध्ये मला दोनशे साड्या जमा करून दिल्या. आणि एक हात मदतीचा म्हणून महिलांना मी काय होतं, अन्नदान हे कोणी लगे लगेच कुठून पण मिळू शकते, पण महिलांना स्त्रियांना वस्त्र हे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे मग मी हे संकल्प केले की बुवा आपल्याला वस्त्र तर दिले पाहिजे, त्या हिशोबाने मग मी साड्या वाटप केल्या.
नक्कीच हे खूप अ, म्हणजे तुमची प्रेरणा घेण्यासारखं हे अ, कार्य आहे. इतर महिलांनीही तुमची प्रेरणा घेतली पाहिजे की ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या समोर तुम्ही अ, महिलांना, ज्या पूरग्रस्त महिला आहेत त्यांना साडी वाटप अ, कार्यक्रम तुम्ही उपक्रम हाती घेतला आणि अ, यानंतर तो, अ, कुठल्या भागामध्ये अजून असे अ, उपक्रम घेणार आहेत का आपण?
हो, आता इथं आल्यानंतर मला कळाले की जसं कालच्या पेपर कालच्या पेपरमध्ये कालचं हे झाल्यास बातमी दिली. मग मला एक जणांनी सुचवलं की ताई आपल्या उदगीर तालुक्यामध्ये फार मोठं म्हणजे अजूनही त्यांचे घरं हां उक्राम उक्रामबाद काय मुक्रामबादमध्ये, तर आपण पंधरा तारखेला तिथे सुद्धा साड्या वाटप करणार आहोत, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या.
मुक्रमाबाद. मुक्रमाबाद.
आता महिलांनी बऱ्याच महिलांचा परत फोन आला, ताई आमच्याकडे एक हात मदतीचा होईल तेवढे. म्हटलं ठीक, काय हरकत नाही, तेरा चौदा तारखेला माझ्याकडे आणून द्या, इथपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करते. कारण म्हणतात ना, स्वतःसाठी कोणी जगतं, दुसऱ्यांसाठी जगलं पाहिजे आणि दुसऱ्यांच्या मदतीला आलं हेच आपलं मानव जीवन आहे, तर समाजासाठी उपयोगी आलंच पाहिजे.
तर या होत्या अ, सामाजिक अ, समाजाची भान घेऊन अ, समाजासाठी काम करायला करणाऱ्या मिनलताई सोनार. एक हात मदतीचा या त्यांच्या नाऱ्या अ, त्यांनी एक अ, जो एक शब्द ठेवलेला आहे एक हात मदतीचा, या माध्यमातून ते अनेक महिलांना, पूरग्रस्त महिलांना जे आहे ते साडी वाटप अ, अ, कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तर नक्कीच ही प्रेरणा जी आहे इतर अ, महाराष्ट्रातील इतर महिलांनी सुद्धा घेण्यासारखी जी एक प्रेरणा ही आहे. K K Times News twenty four मध्ये.